अखेर आज म्हणजे 30 ऑगस्ट रोजी सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी आज अखेरचा GR निघालेला आहे. 30 ऑगस्ट रोजी म्हणजेच आजच हा GR निघाला आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण थोडक्यात हा GR काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत कार्यपद्धती काय काय आहे ते आपण माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजितजी पवार यांच्या माध्यमातून हा GR संकलित करण्यात आलेला आहे. म्हणजेच 5 जुलै 2024 रोजी सन 2024 आणि 25 अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकांच्या राज्यातील शेती उत्पन्नामध्ये मोठा वाटा आहे. मागील आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. तर त्यासाठी शेतकऱ्यांना कमीत कमी 20 गुंठे असणाऱ्या शेतकऱ्याला सरसकट 1000 रुपये व 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति लाभार्थी 10,000 रुपये अशा क्षेत्रानुसार हे अर्थसहाय्य देण्याची मंजूर करण्यात आलेले आहे. तर त्यासाठी हा GR काढण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस अनुदान कधी येणार हे आपण पाहणार आहोत. राज्यातील सन 2023च्या हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलद्वारे नोंदीत असलेल्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति पीक 0.2 म्हणजे 20 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये, तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आली आहे. त्यासाठी शासनाने मान्यता दिलेली आहे. तर जमाबंदी आयुक्त कार्यालयाकडून ई पीक पाहणी पोर्टलवरील सन 2023मधील खरीप हंगामामध्ये कापूस सोयाबीन पिकाच्या पेरणीची नोंद झालेल्या शेतकऱ्यांची माहिती डेटा महा ITच्या क्लाउडवर प्राप्त झालेली आहे. सदरची माहिती डेटा आयुक्त कृषी यांचे कार्यालयाकडून जिल्हा तालुकानिहाय क्षेत्रीय यंत्रणांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदरची माहिती कृषी सहाय्यकाकडून गावनिहाय संबंधित गावामध्ये ग्रामपंचायत किंवा दर्शनी भागात ठळकपणे लावण्यात येणार आहेत. म्हणजेच तुमच्या गावामध्ये ग्रामपंचायत असेल, तलाठी कार्यालय असेल किंवा CSC centre असेल व व्हॉट्सअपच्या माध्यमातून सर्व गावामध्ये याद्याही देण्यात आलेल्या आहेत आणि राहिलेल्याही याद्या लवकरात लवकर येणार आहेत आणि जमाबंदी आयुक्ताच्या माध्यमातून दुसऱ्या याद्या तयार केलेल्या आहेत, त्याही याद्या लवकरात लवकर गावामध्ये पोहोचतील. या माहितीनुसार पात्र शेतकऱ्यांनी संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती विहित संमतीपत्रामध्ये आधार क्रमांकाच्या छायांकित प्रतीसह कृषी सहाय्यकाकडे उपलब्ध करून द्यावी.
तर सामायिक खातेदारांचे जे सामायिक खाते क्षेत्रानुसार जे अनुज्ञेय रक्कम आहे, सदर सामायिक खात्यातील एक खातेदारांच्या नावावर ही रक्कम वजा करण्यात येणार आहे आणि त्यासाठी संमतीपत्रावर सर्व शेतकऱ्यांचे आधार क्रमांकाचे छायांकित प्रतीसह सर्व सही करून व मोबाईल क्रमांक देऊन, आधार क्रमांक देऊन सहाय्यकाकडे द्यावे. तर शेतकऱ्यांकडून प्राप्त झालेले संमतीपत्र ना हरकत पत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालय स्तरावर गावनिहाय संकलित करून जतन करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, हा GR आपण पाहत आहोत. तर या सदर योजनेतील वैयक्तिक सामायिक खातेदारांच्या अनुज्ञेय अर्थसहाय्य परिगणना मदत व पुनर्वसन विभागाकडून अनुसरण करण्यात कार्यपद्धतीनुसार करण्याच्या अनुषंगाने वेब पोर्टल विकसित करण्यात येईल. तर एक शेतकरी किंवा एक खातेदार यांच्याकडे सोयाबीन 2 हेक्टर आणि कापूस 2 हेक्टर असे क्षेत्र एकूण 4 हेक्टर क्षेत्र असल्यास त्यांना प्रति पीक 2 हेक्टरच्या मर्यादित 5,000 प्रति हेक्टरनुसार दोन्ही पिकांची मिळून एकूण 20,000 रुपये अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. तर शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर 2 हेक्टर कापूस आणि 2 हेक्टर सोयाबीन असेल तर त्या शेतकऱ्यांना 20,000 रुपये अनुदान हे मिळणार आहे. हा आजच्या GRमध्ये उल्लेख केला आहे. तर अगोदरच्या GRमध्ये फक्त 10,000 रुपये असे उल्लेख केला होता. तर आता आजच्या GRमध्ये 20,000 रुपये प्रति शेतकरी लाभार्थी म्हणजे 2 हेक्टर सोयाबीन आणि 2,000 कापूस असेल तर त्यांना 20,000 रुपये मिळणार आहे. कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व संबंधित अधिकारी कर्मचारी यांना संपूर्ण कार्यपद्धती, वेब पोर्टलचा वापर इत्यादीचे अभिमुख देण्यात येईल. महा ITकडून तयार झालेल्या पोर्टल संबंधित कृषी सहाय्यकांना लॉग इन ॲक्सेस देऊन त्याद्वारे कृषी सहाय्यकांना त्यांच्याशी संबंधित गावाचा डाटा भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अगोदर जे कृषी सेवक जे होते त्यांनी आंदोलन केले होते की काम बंद करणार, कारण कृषीचे जे सहाय्यक होते, कृषी सहाय्यक यांच्यावरती काही शेतकऱ्यांनी मारहाण केली होती. तर त्यासाठी हा कृषी सहाय्यकांसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे की प्रति कृषी सहाय्यक यांना प्रति फॉर्म म्हणजे प्रति अर्ज 20 रुपये मिळणार आहेत शेतकऱ्याच्यासाठी. शेतकऱ्याचे अर्ज म्हणजेच लॉग इन करणे असेल, माहिती गोळा करणे असेल किंवा मोबाईल नंबर किंवा काही दुरुस्ती करणे असेल त्यासाठी प्रति अर्ज शेतकऱ्यांचा जो अर्ज आहे त्यासाठी प्रति लाभार्थी 20 रुपये कृषी सहाय्यकाला मिळणार आहेत. तर पाहत आहात तुम्ही GRमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना PM किसानच्या आणि नमो शेतकऱ्याचा हप्ता येत होता अशा शेतकऱ्यांना KYC करायची गरज नाही, कारण त्यांना ऑलरेडी त्यांचा डाटा कृषी विभागाकडे असल्यामुळे याची KYC करायची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा आणि नमो शेतकऱ्याचा हप्ता येत नाही त्या शेतकऱ्यांना KYC करणे गरजेचे आहे आणि त्यांनी लवकरात लवकर कृषी सहाय्यकाकडे जाऊन आपली KYC ही पूर्ण करावी, असा आदेश उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांच्याकडून मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता 20,000 रुपये ज्या शेतकऱ्यांचे 2 हेक्टर सोयाबीन आणि 2 हेक्टर कापूस आहे अशा शेतकऱ्यांना 20,000 रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर हे अर्थसहाय्य म्हणजेच पडायला सुरुवात झालेली आहे आणि येत्या म्हणजे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे जमा होणार आहे, अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.